श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण सहावं, ज्ञानेश्वरीतील सोहम उपनिषद याचा भाग सहावा. त्रिगुणातीत आत्मा सोहम भावे स्वयंसिद्ध असा आपल्या अंतरी वास करीतच आहे. तैसे गुणी गुणा परवते, जे आपणपे असे आईते, तिये अहं बैसे अहंते मूळकेचिये. तै तेथूनी मग पाहता, म्हणे साक्षी मी अकर्ता, हे गुणची क्रिया जाता नियोजना. तैसे तिन्ही गुण करोनी धारण, राहे तयाहून वेगळे जे. आपल्या चिठाई स्वयंसिद्ध असे, सोहम भावे वसे अंतरात. तेथोनी पाहता मग पंडुसुता, म्हणे मी अकर्ता साक्षीभूत. सर्व ही कर्मासी गुणाची कारण, राहे उदासीन जाणोनी हे. सोहम साधनाभ्यासातील साक्षीत्वाची शिकवण ज्यात आहे अशा ज्ञानेश्वरीतील ह्या ओव्या आहेत. तसं पाहिलं तर ह्या दृष्टीनं ज्ञानेश्वरी अध्याय चौदाव्यातील दोनशे एकोणऐंशी ते तीनशे सव्वीस ह्या सर्वच ओव्या सोहम साधनाभ्यास करणाऱ्या साधकानं मनन करण्यासारख्याच आहेत. देह आला की त्याबरोबर अंतःकरणासह सत्व रज तम हे त्रिगुण स्थूल वा सूक्ष्म प्रमाणात प्रकट होणारच. असं असता जीव हा नित्यमुक्त आहे आणि आत्मा हा गुणातीत आहेच. मग ह्या त्रिगुणांच्या पसाऱ्यात ह्या गुणातीत आत्म्याचं चैतन्य कसं स्वीकारायचं, आत्मतत्व कसं अनुभवायचं हे पाहिलं पाहिजे. याकरता सर्व संत उपाय म्हणून सांगतात, मार्ग सुचवतात. संत सांगतात, साधकानं घडीघडीनं त्रिगुणाची गोवी उलगडून पाहावी. सोहम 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 असं भक्तिभावानं भजन करीत साक्षीत्वानं आणि अलिप्तपणे देहाचे सर्व व्यवहार पाहावयास शिकावं. तैसेची आपण वेगळे राहून पहावे त्रिगुण साक्षीत्वाने.
सोहमचा साधनाभ्यास जसजसा वाढेल तसतसं साक्षीत्व आणि अलिप्तपणा हे गुण साधकाच्या अंगी रुजतील आणि मग हळूहळू साधकाच्या ठाई त्याच्या अंतरात सोहम भावे वसत असलेले ते नित्य स्वयंसिद्ध आत्मतत्व त्याला हळूहळू आकलन होऊ लागेल. देहाहंता सोडून स्वरूप अहंता धरा. नळिकेवरून उठिला जैसा शुक शाखे बैसला तैसा मूळ अहंते वेढिला तो म्हणोनिया. फांदीवरी राघू राहिला बैसोन नलिकेवरोन उठोनिया. तैसी देहाहंता सर्वथा सांडोन राहे तो जडोन सोहम ब्रह्मी. ही ओवी सोहम साधकांना मार्गदर्शक अशीच आहे. खडतर आणि दीर्घ सोहम साधनाभ्यासानं देहाहंता समूळ टाकून दिलेल्या साधकाचं हे वर्णन आहे. पिंजऱ्यातील पोपट पिंजऱ्यातील दांडीवरून मुक्त होऊन मोकळेपणानं स्वतंत्रतेनं झाडाच्या फांदीवर बसतो. ह्या प्रकारात काय होतं? पिंजऱ्यातील नलिका जाऊन त्या ठिकाणी झाडाची फांदी फक्त येते. पोपटाच्या बैठकीत फक्त फरक पडतो. सोहम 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 असा नित्य ध्यास घेणाऱ्या श्रेष्ठ साधकाची देहाहंता समूळ नष्ट होते. देहाहंतेची त्याची ती बैठक जाते आणि त्या देहाहंतेच्या बैठकीच्या ठिकाणी मूळ अहंतेची, सोहम अहंतेची, स्वरूप अहंतेची नवी बैठक निर्माण होते. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.